किसनरावांनी या भागात चांगलं काम केलंय, विकास केलाय आणि त्यांना कॉन्क्रीट मॅन म्हणतात. त्यांचं रस्ते कॉन्क्रीटचे केलेत आणि त्यांचं कामही कॉन्क्रीट सारखं मजबूत असतं. कथोरे रिंगणात असल्यावर विरोधकांनी बॅगा भरून आपल्या गावाचा बोजा बांधायला पाहिजे. काम खूप करतात किसनराव आणि प्रत्येक याची त्यांना खडानखडा माहिती असते, हे मी पाहिलेलं आहे. आणि मग काम करणारा आमदार, एक आदर्श आमदार कसा असावा, त्याचं नाव आहे किसन कथोरे. परंतु ते स्वतःची टिमकी वाजवत नाही, त्यांच्या कामाचा ढोल ताशा वाजतो. त्यामुळे इथं तुतारी आणि पिपाणीचा आवाज येणार नाही.